नमस्कार, indradhanushyaच्या भागात आपले हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येते आहे विधी पळसापुरे. तीनच महिन्यात ती दुसऱ्यांदा ती मुलाखतीसाठी येते आहे आणि यावेळच्या मुलाखतीचं कारण अतिशय वेगळं आहे. तिला राष्ट्रीय युवा पुरस्कार जाहीर झाला आहे आणि बारा जानेवारी रोजी नाशिक येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण होणार आहे. अगदी लहानपणापासून एकाच वेळेला शिक्षण आणि अदर करिक्युलर ॲक्टिव्हिटीज यावरती लक्ष देत हे मोठं ध्येय विधीनं गाठलंय. थेट आपण तिच्याशी गप्पा मारून हा जो एकूण यशाचा टप्पा आहे तो तिने कसा गाठला हे आपण समजावून घेणार आहोत. नमस्कार विधी, पहिल्यांदा तुझं हार्दिक अभिनंदन, तुला राष्ट्रीय युवा पुरस्कार मिळाला.
नमस्कार सर. मनापासून आभार.
मला हे सांग विधी की तू अगदी लहानपणापासून एकूणच तुझा जो एकूण विकास झाला ना, शिक्षणावरती लक्ष आणि अदर ॲक्टिव्हिटीज, हे कसं होत गेलं? तुझी शाळा कशी होती, इथपासून जरा आम्हाला सांग ना दर्शकांसाठी.
सर, आपल्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी आपल्याला आणि आपल्या प्रेक्षकांना मी पुन्हा एकदा नमस्कार करते आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे तीन महिन्यात आपण दुसऱ्यांदा आपली भेट होतीये, मला याचा आनंद आहे. त्याही वेळेस आपण माझ्या गोष्टीला इतकं छान अप्रिशिएट केलं होतं आणि यंदाही तुम्ही करताय याचा मला आनंद आहे. आपला प्रश्न होता की एकूण ट आयुष्याचा टप्पा कसा होता या साधारणतः या क्षेत्रामध्ये, तर मला सांगावंसं वाटेल की लहानपणापासून फक्त अभ्यासू व्यक्तिमत्व नसून इतर गोष्टींना आपण कशा पद्धतीने वावरू शकतो आणि त्यामध्ये पण आपलं एक करिअर घडू शकतं याची जाणीव मला खरं तर माझ्या आईवडिलांनी करून दिली. आणि लहानपणापासून आपल्या अभ्यासासोबत मग म्हणजे मी अभ्यासातही तितक्याच पद्धतीने दहावीत मेरिट, बारावीत मेरिट, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशनलाही मी अगदी युनिव्हर्सिटी टॉपर राहिलेली आहे. आणि अभ्यासाकडे तितकाच लक्ष देऊन एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये मग ते डान्स असेल, ड्रामा असेल, सोशल सर्व्हिस असेल, एन एस एस सारख्या गोष्टी असतील, राष्ट्रीय सेवा योजना, यामध्ये ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करण्यासाठी मी प्रोत्साहित मला माझ्या आईवडिलांनी केलं आणि मी ते करत गेले. लहानपणापासून अगदी छोट्या पातळीवरचे ते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या स्पर्धांमध्ये सहभाग घेणं आणि त्यामधून नवीन नवीन गोष्टी शिकणं, मग त्यातली छोट्यातली छोटी गोष्ट असेल अगदी न्यूजपेपरच्या वाचनापासून एक एक नियोजित पद्धतीने आपलं जीवन आपण कसं जगावं त्या फिलॉसॉफीचं माइंडसेट बनवल्यानंतर आपल्या अभ्यासासोबत मग त्यामध्ये युथ फेस्टिवल्स आले. या सगळ्या कार्यकाळामध्ये युथ फेस्टिवलचा खूप मोठा रोल हा माझ्या लाईफमध्ये राहिलेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय सेवा योजना यामध्ये पण मी खूप चांगल्या पद्धतीने काम केले आणि मग संस्थेमार्फत मग आपण आपल्या सोशल कॅटेगरीमध्ये करावं. एकंदरीत टप्पा असा तर शालेय शिक्षणमध्ये म्हणजे हे सगळ्या ह्या सगळ्या गोष्टींचा विकास लहानपणीच झालेला होता.
बरेचदा असं आपल्याला वाटतं की आपण कॉलेजमध्ये गेल्यानंतर करू शकतो, पण तो तो तुमचं डेव्हलपमेंट झालेलं नसतं. म्हणून एक प्रायमरी, प्री प्रायमरी टाईमपासूनच या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट होता आणि मग मी करत गेले. कॅलिग्राफीपासून गोष्टी मी शिकलेल्या आहेत आणि मी त्यामध्येही पारंगत आहे.
अरे वा.
मी अगदी म्हणजे एक मनमोकळेपणाने करते. आता जसं सोशल मीडिया आपल्या सर्वांच्या भेटीला आलाय, पण त्या टाईमला सोशल मीडिया नव्हता. अगदी एक म्हटलं सात आठ वर्षापूर्वीची जरी गोष्ट आपण घेतली तरी, तर त्यावेळेस आपल्या हॉबीला सुद्धा आपण आपलं कल्चर किंवा आपलं आपलं करिअर बनवू शकतो. हे मी त्याला खूप सातत्याने मी ती गोष्ट पाळलं आणि वे वेळेचं व्यवस्थापन.
आता तू एक सांगितलंस की आईवडिलांनी तुला म्हणजे एकदम पाठबळ दिलं, पण तुमच्या शाळेतल्या शिक्षकांचं कॉन्ट्रीब्युशन कसं होतं? हे तुझ्या लक्षात राहणारे शिक्षक असं सांग ना.
माझ्या आयुष्यामध्ये खरं तर मी जितकं आत्तापर्यंत काही केलं तर त्यामध्ये सगळ्यात पहिला क्रेडिट माझ्या आईवडिलांचा आहे आणि त्यानंतर माझे मार्गदर्शक. मग मार्गदर्शक हे शाळेतले शिक्षक असतील, माझ्या क्लासमधले शिकवणारे सर लोक असतील, शुभचिंतक असतील, सहकर्मी असतील. मी ॲक्च्युली सगळ्यांनाच मार्गदर्शक या कॅटेगरीमध्ये मी कन्सिडर करते.
बरोबर.
आणि शाळेमध्ये सुद्धा आपण म्हणतो की जे स्टुडंट्स ॲक्टिव्ह असतात त्यांना खूप जास्त प्रोत्साहित तेव्हाही केलं जातं. तर माझ्या पण आयुष्यामध्ये असे खरं तर माझे गुरुजन आहेत आणि आज जेव्हा त्यांना ही बातमी कळतीये तर त्यांना असं वाटतं की आम्ही जे लहानपणापासून ज्या झाडाचं संगोपन केलं होतं, ज्या रोपट्याचं संगोपन केलं होतं, आज त्याचं झाड झालं, आज त्याचं वटवृक्ष झाले, तर त्याचा आनंद त्यांना आहे.
वा,
माझं शिक्षण हे वेगवेगळ्या शाळेत वेगवेगळ्या ठिकाणी झालेलं असल्यामुळे मी कुठल्याही एका जर मी माझ्या मार्गदर्शकांचं नाव घेतलं तर ते बाकीच्यांसाठी अन्याय असेल.
खरं आहे.
म्हणून एकंदरीत लहानपणापासून तर आत्तापर्यंत आणि यापुढेही जितके असतील मी सगळ्यांना त्याचं क्रेडिट मी देऊ इच्छिते.
सो जे वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षण झालं, जरा सांग ना कुठे कुठे झालं शिक्षण?
मला मी लकी आहे की आपल्या महाराष्ट्राच्या अशा भूमीत जन्म घेतल्यानंतर आपल्या महाराष्ट्राचा वेगवेगळा हिस्सा मला बघायला मिळाला. विदर्भातले जसं चंद्रपूर, अकोला, नागपूर, त्यानंतर मराठवाड्यातले नांदेड, आपलं लातूर तर आहेच, त्यानंतर उस्मानाबाद, या धाराशिव आता जसं नाव चेंज झालेलं आहे, आणि त्या व्यतिरिक्त पश्चिम महाराष्ट्रातला काही हिस्सा सोलापूर वगैरे, तर या सगळ्या साईडमध्ये माझं एज्युकेशन झालेलं आहे.
अरे वा. हं.
दोन तीन दोन तीन दोन तीन वर्ष वडिलांचा म्हणजे प्रशासकीय सेवेत ते असल्यामुळे त्यांच्या एकंदरीत ट्रान्सफरमुळे आमचं पण ट्रान्सफर होत राहायचं, आमचं पण शिक्षण मग टप्प्याटप्प्याने पार होत गेलं.
नाही बघ, आता तुझे शाळेतले मित्र बदलत गेले, हां, शिक्षक बदलत गेले, तरी देखील तुझी जी काही एकूण आवड आहे त्यात तू काही गडबड करू दिली नाहीस. काही मुलं साधारणपणे आहे ना, लहानपणी जर आपण खेळामध्ये वेळ घालवतोय किंवा मजा करायची ह्याच्यामध्ये वेळ घालवला जातो, असं तुला कधी वाटलं नाही का आपण आपलं टाइमपास इकडे तिकडे फिरू, अमुक मजा करू, त्यात वेळ घालवणं, असं तुला कधी वाटलं नाही का?
या हा प्रश्न खूप गमतीचा आहे आणि याचं खरं बोलायला तर उत्तर ना माझी आई खूप छान पद्धतीने देऊ शकते. एक व्ही आय पीचं कसं एक लाईफ असतं ना की एक एक मिनिटाची म्हणजे वेळ नसते म्हणण्यापेक्षा त्यांची प्रायोरिटीज ठरलेल्या असतात, त्यांचं वेळेचं नियोजन असतं.
बरोबर.
अगदी लहानपणापासून तसंच माझं सेम नियोजन असायचं. एकही स्पर्धा एकही कार्यक्रम हा मी मिस केलेला नाही आहे. स्वतः माझे आईवडील, आई विशेषतः स्वतः करून, तेव्हा मला काही इतकं कळतही नव्हतं, पण तिने स्वतः हे क्रेडिट घेऊन ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, इनिशिएटिव्ह त्यांनी घेतलेला आहे.
हं.
आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे की आवडी निवडी बदलतात, प्रायोरिटीसुद्धा बदलतात, पण या आई वडील मार्गदर्शक त्यानंतर एक खूप मोठा प्रभाव जर माझ्यावर कोणाचा आहे तर स्वामी विवेकानंदजींचा आहे.
वा,
मला आनंद आहे की त्यांच्याच जयंतीनिमित्त आज त्या दिवशी तो पुरस्कार वितरण होईल.
अच्छा.
त्यांची फिलॉसॉफी जी आहे, जी फंडामेंटल फिलॉसॉफी आहे की you cannot change a person's fundamental things, तर या आपला जो न्यूनगंड आहे तो कधी बदलत नाही, आपलं कॅरेक्टर हे कधी बदलत नाही, त्या गोष्टी कॉन्स्टंट राहतात. मग त्यांच्या त्यांच्या पुस्तकांचा, त्यांच्या कोट्सचा, त्यांच्या इतर सगळे ज्यांची त्यांनी जे जे आर्टिकल्स लिहिलेले असतील, ह्या सगळ्या गोष्टींचा मी म्हणजे मी वाचायचं आणि मला मी खूप जास्त प्रभावित आहे. मग ते साधे आणि उच्च विचार असेल, त्यानंतर डाऊन टू अर्थ राहून काम करणं असेल, काम करण्यामध्ये आनंद असेल. लोक बरेचदा कसं आहे की काहीतरी मिळवण्यासाठी काम करतात, पण त्यांची मला एक जी गोष्ट खूप आवडते ती काम करण्यामध्ये त्यांना आनंद होता. तर त्या फिलॉसॉफीचा माझ्यावर खूप जास्त प्रभाव आहे.
मग एक आमच्या दर्शकांसाठी सांग की तुला जेव्हा युवा पुरस्कार जाहीर झाला तो काय असा एका दिवसात नाही झाला ना, मागचं तुझं सगळं जे आहे ना करिअर, जरा आमच्या दर्शकांना सांग ना तू कुठे कुठले पारितोषिक मिळवलीस, काय काय क्षेत्रात केलंस.
हा पुरस्कार जो आहे, मी खरं तर पहिले सांगेल की सक्रिय ॲक्टिव्ह सिटिझनशिप ज्याला आपण म्हणतो की या देशाचा एक सुसज्ज नागरिक म्हणून या देशाच्या प्रोग्रेससाठी, नेशन बिल्डिंगसाठी आपण कुठल्या पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट करतो यासाठी हा पुरस्कार दिला जातो. आणि म्हणजे मी माझ्या संस्थेच्या मार्फत गेले तीन वर्ष झाले काम करते शिक्षण क्षेत्रात, माझा करिअर गाईड फाउंडेशन या नावाने. करिअर मार्गदर्शन वगैरे याबद्दल आपण अगदी मागच्या मुलाखतीतही बोललेलो की ग्रामीण भागातले जे विद्यार्थी असतील, गव्हर्नमेंट स्कूल्समधले स्पेशली, त्यांना आम्ही निशुल्क करिअर मार्गदर्शन वगैरे करतो. तीन हजारपेक्षा जास्त आकडा आम्ही त्या त्यामध्ये गाठलेला आहे. पण या व्यतिरिक्त या आधी वक्तृत्व, वादविवाद, राष्ट्रीय सेवा योजना आणि मग राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या प्रत्येक गोष्टी, मग ते स्व स्वच्छता अभियान असेल, त्यानंतर सोशल अवेअरनेस असेल, आणि मग ॲक्टिव्ह सिटिझनशिपमध्ये म्हटल्यानंतर सगळ्या युथ फेस्टिवल्समध्ये पार्टिसिपेट करणे. याआधीसुद्धा आपल्या देशाला मलेशियामध्ये मी रिप्रेझेंट केलेलं, जे संयुक्त राष्ट्रसंघाची जी परिषद आहे त्यामध्ये, आणि तिथेसुद्धा आपल्या देशाचं डेलिगेशन नेण्याचा मला मान मिळाला होता.
वा,
मग आपल्या बोलण्याच्या कलेतून संधी मिळाली देशाच्या संसदेत बोलण्याची, तर तीन महिन्याआधीचा तो एक एक खूप चांगला सुखद अनुभव होता. आणि असे म्हणजे माझ्यासाठी मिळालेला प्रत्येक पुरस्कार, मग तो लहानातला लहान असेल, अगदी मला सांगायला आवडेल की लहानपणी, आता तरी सोशल मीडियाने आपण डिजिटली जास्त सेलिब्रेट करतो, पण लहानपणी गणेश उत्सव, त्यानंतर नवरात्रीत देव्या बसायच्या, तर तिथल्या छोट्या छोट्या कार्यक्रम, अगदी रस्त्यावरच्या कुठेतरी कोपऱ्यात गणपती बसलाय सार्वजनिक, तिथे चित्रकला स्पर्धा होतात, तिथे फॅन्सी ड्रेस स्पर्धा होते, आपण त्यामध्ये पार्टिसिपेट करायला पाहिजे.
होय.
तिथून माझी ही सुरुवात झालेली आहे.
वा.
आणि मला आठवतंय मी पहिल्यांदा कुठल्या मंचावर बोललं असेल तर ते गणेश उत्सवाचा एक छोटासा मंच होता, जिथे ऐकणारे फक्त आमच्या गल्लीतले पंधरा ते वीस लोक होते.
अच्छा.
त्यांच्यासमोर सुरुवात झालेली. आज मी संसदेत बोलते, तर हा असा ग्राफ एकदम स्केलअप झालेला आहे. मग सुरुवात ही, there is always a small beginning to a greater end, तर असंच एकंदरीत आहे. आणि छोट्या छोट्या गोष्टीला मग राजस्थानी फोक कल्चर असेल, म्हणजे मला सांगायला आवडेल की क्लासिकल डान्ससोबत म्हणजे कथ्थक डान्ससोबत मला इंडियन फोक डान्समध्ये पण खूप आवड आहे. आणि मग तो राजस्थानचा जो अगदी भवई बारा चोवीस मटके घेऊन असेल डान्स, ते हे सगळ्या गोष्टी आधी केलेल्या आहेत आणि खूप पारंगत पद्धतीने अगदी तन मन धन लावून केलेल्या आहेत.
अरे वा.
तर या सगळ्या गोष्टीची पोचपावती आज मला मिळते असं मला वाटतं. आणि कुठेतरी सातत्याने काम करत गेल्यानंतर तो टप्पा मिळतोच. आज मला
विधी, हे सांग, जसं तू आता या सगळ्या गोष्टी करतेस तसं तुझं मराठी, इंग्रजी, हिंदी या तीन भाषावरती अतिशय उत्तम प्रभुत्व आहे. हे प्रभुत्व मिळवण्यासाठी तू नेमकं काय केलंस?
बोलण्यासाठी मी ऐकायचे,
अच्छा.
छान बोलायचे तर छान ऐकायला पाहिजे, चांगलं लिहायचंय तर चांगलं वाचायला पाहिजे.
हं हं. क्या
तर मला ऐकायची खूप सवय आणि मी ते great listening actually is a skill.
Right.
म्हणजे आपण बरेचदा मी वाचते की we listen to react but we don't listen to understand.
right.
So ऐकण्याची मला आधीपासूनची सवय आहे आणि मी छान गोष्टी खूप सारे असे, मग ते वेगवेगळ्या क्षेत्रातले असतील, सोशल ॲक्टिव्हिस्ट, पॉलिटिकल स्पीचेस, त्यानंतर इन्स्पिरेशनल, मोटिवेशनल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे लोक असतील, मी त्यांचे मला ऐकायला जास्त आवडतं. मग ते तिन्ही भाषेत असेल. आणि मग त्यानंतर न्यूज जे आहे ते मी खूप सातत्याने पाळते. तर I follow news papers and मग B B C is one of the thing that I follow.
आणि आता हे तू सगळं करत असताना आजचा जो तरुण आहे ना, सामान्य माणसं किंवा एकूणच जन्मत असा आहे ना, आजचा तरुण बहकलेला आहे, आजच्या तरुणाला काही दिशा नाही आहे, असं नकारात्मक बोललं जातं. त्यामुळे ह्या लोकांकडे म्हणजे जो बघण्याचा दृष्टिकोन आहे युवकांकडे, या पद्धतीने ते पाहतात. तुला सामान्य माणसांनी काय विचार करायला पाहिजे आजच्या पिढीबद्दल असं सांगायला आवडेल?
ॲक्च्युली आजच्या यूथबद्दल भरपूर साऱ्या वाईट गोष्टी आपण ऐकतो, वाचतो आणि आपल्याला माहितीसुद्धा आहेत. मला असं वाटतं की कुठल्या पण क्षेत्रात, कुठल्याही टप्प्यात, आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यात वाईट गोष्टी ह्या लवकर पसरतात, पण चांगल्या गोष्टींना तेवढं डिसिमिनेट व्हायला वेळ लागतो.
बरोबर,
कारण त्याच्यामध्ये मुख्य कारण आहे पेशन्स. म्हणजे आजच्या युवकांकडे बघितलं तर ट्रेमेंडस एनर्जी, म्हणजे ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीला फास्टेस्ट वर्ल्डमध्ये चालणारा जर ट्रेमेंडस एनर्जी कोणामध्ये तर आपल्या यूथमध्ये. पण दुर्दैव असं की ती एनर्जी चॅनलाइज होत नाही आहे.
राईट,
ती एनर्जी चॅनलाइज व्हायला शेवटी we are back to basics, शेवटी we are back to the fundamentals that we need to do hard work, dedication with commitment and with patience. मग क्षेत्र you can choose anything, पण सातत्य हरवलंय, पेशन्स नाही आहे, सहनशीलता कमी होतीये. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळे या घटकाला जास्त म्हणजे तो घटक प्रभावित होतोय. त्यासाठी युवकांना माझा मेसेज हाच असेल आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून की ज्या कुठल्या गोष्टीमध्ये आपण इंटरेस्टेड आहोत, किंवा आता एखाद्या वेळेस लहान मुलांसाठी तरी ठीक आहे किंवा त्यांच्या पालकांसाठी ठीक आहे की we should select career जे आपल्याला आवडेल आणि जे आजच्या युगाला साजेल असं असेल, बट जे युवक आता already they have selected their career, there is no option to go back. मग जे आपण ते निवडले किंवा जे काही आपण करतोय त्याला आपण एक होलिस्टिक व्ह्यूने बघायला पाहिजे. म्हणजे बरेचदा आपला नेटवर्किंग जसा पसरलेला आहे सोशल मीडिया आणि डिजिटल वर्ल्डमध्ये, पण आपला जे जे विचार आहे ते खूप संकुचित आहेत. We need to broader our holistic perspective. कुठल्याही एका गोष्टीला आपण फक्त एकाच दृष्टिकोनातून न बघता जर त्याला सगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं, मग ते फायनान्शियल असेल, ते सोशल, पॉलिटिकल, सगळ्याच गोष्टी येतात. त्या दृष्टिकोनातून बघून मग आपण आपला निर्णय घ्यायला पाहिजे. आणि निर्णय कुठलाही असो, शेवटी त्याला करेक्ट प्रूव्ह करण्याची कॅपॅसिटी ही आपल्यात असली पाहिजे. निर्णय हा कुठलाच चुकीचा नसतो.
बरोबर.
सो त्या सातत्याने मग काम करण्याची जर आपल्यामध्ये तेवढा पेशन्स असेल आणि खूप चांगले इंटेन्शन, अल्टिमेटली काम सगळेच करतात, कर्म सगळेच करतायत, पण इंटेन्शन कुठेतरी मागे राहते. So you should have a very clear intention. एक नोबल कॉज ज्याला आपण म्हणतो की काहीतरी खूप चांगलं त्या त्या पायरीकडे बघितल्यानंतर मग आपण चालत राहिलं तर ही गोष्ट घडू शकते.
आता विधी, एक शेवटचा प्रश्न. तुला आता देशातला सर्वोच्च पुरस्कार मिळाला आहे, तुझ्या आयुष्यातलं करिअरचं ॲम्बिशन काय आहे?
सगळ्या प्रश्नांमध्ये सगळ्यात मी सांगेन की तीन महिन्याआधी पण याच प्रश्नाचं उत्तर देताना मी म्हटलेली होते की this is the very toughest, one of the toughest questions. पण आता मला सांगताना आनंद होते, things are getting simplified, sorted होत आहेत गोष्टी. आता हा पुरस्कार मिळाल्यानंतर शासनाचा दूत म्हणून मी आता काम करेन. शासनाचे जितके पण विकास कामं असतील, मग ते युवकांसाठी असू शकतात, महिलांसाठी असू शकतात, आणि माझ्या या कार्याची नोंद म्हणजे संस्थेमार्फत जी मी जे काम केलेलं आहे त्याचं नोंद शासनाने घेतलेलं आहे, सरकारने घेतलेलं आहे. तर कुठेतरी याचा आनंद आहे की ती एक हा पुरस्कार म्हणजे एक रेकग्निशन नसून एक प्रेरणा आहे की एकतर ते काम आपण सातत्याने करायचं आहे आणि शासनाच्या विकास कामामध्ये जिथे कुठे मला शासन पाठवेल, ज्या कुठल्या कार्यामध्ये, आता खरं पाहिलं तर माझ्या वैयक्तिक इच्छा वेगळ्या, पण आता शासनातर्फे मिळालेली संधी आणि त्यांच्यातर्फे मिळालेले काम आता हे वेगळे, तर मी असं दोघांची सांगड घालून एक सोशल पर्स्पेक्टिव्हमध्ये मला काम करायला आवडेल.
बरोबर. मनापासून आभार, तो वेळ दिलास. दर्शक हो, आपल्याला ही जर मुलाखत आवडली तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.